आरक्षणाच्या संदर्भात चर्चा सुरू केली तर त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली आणि बाजारच्या दिवशी तिथली दुकानं बंद करण्यात आली. एवढ्यावर न थांबता नायगाव तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी एका नाभिक समाजाच्या पाच वर्षाच्या वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांकडून ओबीसीच्या नेत्यांच्या संदर्भात चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ करून घेतला, मारहाण करून. एवढ्यावर थांबलं नाही तर काल परवा नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील अजनी या गावात गंगा फुले नावाच्या नाभिक समाजाच्या कार्यकर्त्याला अमानुष पद्धतीनं मारहाण झाली. ही दहशत एवढ्या टोकाची आणि एवढी धारदार होती की या आरक्षणाच्या संदर्भात गेल्या एक दीड वर्षामध्ये महाराष्ट्रात कुणी सकाळ शब्द काढायला तयार नव्हता, एवढी दहशत निर्माण झाली होती. या आरक्षणाच्या संदर्भात कुठलाही अलुतेदार बलुतेदार भटका विमुक्त किंवा आरक्षणवादी जर बोलला तर त्याला वेगवेगळ्या पद्धतीचं टोळकं हेरत होतं आणि त्या ठिकाणी मारहाण करत होतं. वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांच्याकडून कबूल केल्या जात होतं, वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवून घेतल्या जात होते आणि ही दहशत काही कमी व्हायला तयार नव्हती. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र एक हाबरलेल्या आणि भेदरलेल्या अवस्थेमध्ये होता. विषमतेचं बीजारोपण मोठ्या प्रमाणामध्ये पेरल्या जात होतं. याकडे पोलीस त्यांचे, साक्षीदार त्यांचे, पोलीस पाटील त्यांचा, सरपंच त्यांचा, वकील त्यांचा, एवढंच नाही तर गुन्हेगार गुन्हा दाखल होण्याच्या प्रक्रियेमध्ये लोक त्यांची. या लोकांच्या बाजूने कोणी उभा राहायला तयार नव्हतं, बोलायला तयार नव्हतं, चर्चा करायला तयार नव्हतं. जर एखादा छोटा मोठा ओबीसीचा कार्यकर्ता नेता त्यांच्या बाजूने उभा राहिला तर त्याला सुद्धा वेगळ्या पद्धतीची दहशत दाखवून निवडणुकीत पानिपत करण्याची धमकी देऊन थांबवल्या जात होतं. आणि त्या त्या परिस्थितीमध्ये ओबीसीचे वेगवेगळ्या पक्षामध्ये कामं करणारे, वेगवेगळ्या संघटना कामं करणारे नेते सुद्धा अशा घटनांमध्ये सहभागी होणं टाळत होते, पुढे येणं बंद करत होते, कारण त्यांना राजकीय पानिपत होण्याची, राजकीय पराभव होण्याची परिस्थितीची भीती निर्माण झाली होती. परंतु या महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने घोषणा केली की मराठा समाजाच्या आरक्षणाचं ताट वेगळं, ओबीसीच्या ताट आरक्षणाचं ताट वेगळं. आणि क्षणार्धात दिवसभरामध्ये सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियामध्ये चर्चा सुरू झाली आणि ज्या ज्या पद्धतीने आरक्षणाची दहशत दाखवून मारहाण करणारी टोळके होती ती क्षणभरामध्ये थांबायला लागली, विचार करायला लागली की आता या प्रकरणामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हात घातलेला आहे. आणि जसंही बाळासाहेब आंबेडकरांची एंट्री झाली, यांच्या दादागिरीला मोडीत काढण्याची प्रक्रिया सुरू झाली, यांच्या दादागिरीला संपवण्याची प्रक्रिया सुरू झाली. आणि मी मी म्हणणारे मोठे मोठे राजकीय पार्टी पक्षाचे नेते हळू सुरासूर मिसळवणं सुरू करत होते, हळूच काहीतरी वेगळ्या पद्धतीने बोलत होते. पण तेव्हा सुद्धा कोणताही मोठा राजकीय पार्टी पक्षाचा नेता या आरक्षणाच्या वेगळ्या भूमिकेबद्दल पुढे बोलत नव्हता, फक्त गोंजारण्याच्या भूमिकेत होता. त्यांना मिळालं पाहिजे, त्यांच्यात सुद्धा गरीब आहेत अशाच पद्धतीची भूमिका घेत होता. कारण या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना अबकड असो, की त्या ठिकाणी या राष्ट्रवादीचे दोन पक्ष असो किंवा काँग्रेस असो, यातल्या प्रत्येक पक्षाला वाटत होतं मी जर या आरक्षणाच्या भूमिकेत बोललो तर माझं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त होईल, माझा निवडणुकीमध्ये पराभव होईल, माझं आहे ते सर्वस्व गमावल्या जाईल. परंतु राजकीय जय पराजयाची अपेक्षा न ठेवता किंवा त्याची किंमत किंवा त्यांचा विचार न करता बाळासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये हात घातला आणि महाराष्ट्रात चाललेला हा नंगा नाच पंधरा दिवसामध्ये थांबवून दाखवला. याचे साक्षीदार तुम्ही आम्ही आहोत. आज या महाराष्ट्रामध्ये पंधरा दिवसा पंधरावा दिवस या यात्रेचा आहे. काय परिस्थिती आहे? ज्याला जमते ते या दहशतीच्या विरोधात बोलायला लागला, ज्याच्यावर अन्याय झाला तो या दहशतीच्या विरोधात बोलायला लागला, ज्याला जमते तो उपोषण आंदोलन करायला लागला. त्याचा परिपाक म्हणून बडी गोत्री येथे नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी जे उपोषण सुरू केलं होतं त्या उपोषणाला बाळासाहेब आंबेडकरांनी भेट दिली आणि त्या दिवसापासून गावागावात या आरक्षणाच्या दहशतीच्या विरोधात कार्यकर्ते लढायला लागले. हा बाळासाहेब आंबेडकरांनी काढलेल्या आरक्षण बचाव यात्रेचा परिपाक आहे, हा परिणाम आहे. मला या यात्रेच्या निमित्तानं मला जो वेळ मिळालेला आहे त्या निमित्तानं बोलताना शेवटी एकच अपेक्षा करतो, ही लढाई आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुरू केली. या लढाईचा उद्देश आपल्या समोर स्पष्ट आहे. आपण मैदानावर सरकारला आणि विरोधकांना या ठिकाणी ठिकाणावर आणण्यामध्ये यशस्वी झालो, परंतु सभागृहातली लढाई ओबीसीच्या बाजूने उभी करायची असेल तर ओबीसीचे शंभर आमदार त्या ठिकाणी निवडून गेले पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध व्हायचं आहे आणि येत्या काळात राजकीय दृष्ट्या प्रगल्भ होऊन कोणाच्याही दबावाला बळी पडत न पडता त्या ठिकाणी भूमी घ्यायची आहे आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या या लोक चळवळीच्या पाठीशी उभं राहायचं आहे, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो, थांबतो. जय शिवाजी, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. यानंतर बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की सचिन माळी आणि शाहीर साई शीतलताई साठे यांनी जे गाणं बनवलेलं आहे त्याच्या पोस्टरचं अनावरण या ठिकाणी करावं आणि ते गाणं लॉन्च करावं. बाळासाहेब आंबेडकर हे ओबीसी चळवळीच्या संदर्भातल्या गाण्याचा पोस्टरचं अनावरण करत आहेत आणि ते गाणं लॉन्च करत आहेत. जात चिकटली घामाला, किंमत नाही कामाला, ओबीसीचं हे चुंबरान, गीतकार सचिन माळी, शीतल साठे.
गावाच्या दोन गाड्याला साऱ्या खेड्या पाड्याला, मोल एक या मातीला लावावं लागतंय जातीला.
पीक येत या शेतीला, कोण कोण येते कामाला, बनून दिले दामाला.
धन्यवाद. यानंतर पक्षाचे नेते इम्तियाज नदाफ यांना मी विनंती करतो की त्यांनी पाच मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि पुढील सर्व वक्त्यांना विनंती आहे की आपण वेळेचं भान पाळूयात. यादी मोठी आहे आणि सगळ्यांना साहेबांना सुद्धा आपल्याला ऐकायचंय. धन्यवाद.
बहुजनवादी घराण्यातील सर्व महापुरुषांना स्मरून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये, आदरणीय अंजलीताई आणि रेखाताईंच्या उपस्थितीमध्ये सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व नेते मंडळी आणि ओबीसीचे सर्व नेते मंडळी आणि आपण सर्व माझे बंधू आणि मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात नव्हे तर अवघ्या आरक्षण या संकल्पनेच्या बचावाच्या समर्थनात आम्ही आज रस्त्यावर आहोत. आणि गेली पंधरा दिवस ज्या पद्धतीनं चैत्यभूमीपासून औरंगाबाद पर्यंत हा प्रवास आमचा झालाय, या सगळ्या प्रवासाच्या दरम्यानच्या काळामध्ये एक मानवतावादी विचार घेऊन आम्ही ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरलो, आमच्या नेतृत्वानं या वयामध्ये ज्या पद्धतीचा धाडस आणि ज्या पद्धतीची कणखरता दाखवली, सगळ्यात पहिल्यांदा आमच्या नेत्यासाठी एक जोरदार टाळ्या. आम्ही धडधाकट तरुण कार्यकर्ते सुद्धा आम्ही आजारी पडलो, साहेबांना साधी छिंग पण नाही. हे तुमच्या प्रेमाची ऊर्जा आहे ओबीसींनो. नेता आमचा थकत नाही. पण मी आंबेडकरी चळवळीला अवघ्या यात्रेमध्ये सांगायचा प्रयत्न केला की आरक्षणाच्या संरक्षणासाठी, आरक्षणाच्या निर्मितीसाठी सर्वात जास्त जर झटलंय कोण, थटलंय कोण, अडलंय कोण, लढलंय कोण, तर ती आंबेडकरी चळवळ आहे. आणि हे लेकरू आम्ही जन्माला घातलं, आंबेडकरी कार्यकर्त्यांनी जन्माला घातलं, ह्याच्या संरक्षणाची, ह्याच्या हिफाजतीची नैतिक जबाबदारी आम्ही मानतो आणि म्हणून आम्ही आरक्षण बचाव यात्रेचा या आरक्षण दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र ज्या वेळेला दोन ओबीसी आणि मराठ्यांच्या मध्ये ज्यावेळी विभागलेला दिसला, आम्ही अनेक ठिकाणी भाषणं केली आणि सगळ्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला. आज त्यातला थोडासा दुजोरा देऊन आणखी एक वाढतं गणित सांगतो. नव्वदच्या दशकात मंडल आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर व्ही पी सिंगांच्या या कर्तृत्वानंतर जे पहिलं दशक झालं एक्क्याण्णव ते नव्याण्णव त्या दरम्यानच्या काळामध्ये ओबीसी या शब्दाचं सगळ्यात जास्त चळवळीत रूपांतर कोणी करून काम केलंय तर ते मुस्लिमांची ओबीसी चळवळ होती. मात्र आजच्या या चळवळीमध्ये मुस्लिमांचा टक्का मात्र तेवढ्या प्रमाणात दिसला नाही. एक मुस्लिम कार्यकर्ता, ओबीसी कार्यकर्ता म्हणून ज्या गोष्टीचं दुःख व्यक्त करत मी मुसलमानांना या मंचावरून खुला आवाहन करतो की मुसलमानों, तुम चाहो ना चाहो, आरक्षण के मुद्दे पर तुम्हें अपना स्टैंड क्लियर करना होगा.
तुम्हें ये सोचना होगा कि तुम्हें साथ किसका देना है. ये राजनीति है, किसी की पटकी नहीं. ये राजनीति है, ये किसी के हाथ के नीचे की खिलौना नहीं. राजनीति के अंदर हमारी भूमिका हमारे मुस्तकबिल को तय करती है. मुसलमानों, तुम्हें आरक्षण के ताल्लुक से ये फैसला करना होगा, तुम किसके साइड खड़े हो. ये आरक्षण इस दुनिया के अंदर मानवतावाद को आरक्षित करने वाला, मानवतावाद को जिंदा रखने वाला और जो पिछड़े हैं उनको आगे आगे चलने वालों के बराबरी में लाके खड़ा करने वाला, ये सबसे बढ़िया और सबसे कीमती नगीना है. हमें इसको जिंदा रखना होगा, इसके हक में बात करनी होगी, हमें इसके लिए झटना होगा, झगड़ना होगा. और तुम्हारा ये फर्ज बनता है कि इंसानियत के खातिर हमारे सबसे ज्यादा पिछड़े हुए कौमों के अंदर से जो भी हमारे लायक लोग हैं उनको हमें आगे खींचना है, आगे लाना है.
न्यूजवर झळका लागले ना तुम्ही.
तो उसके लिए हम सबको इस आरक्षण की संकल्पना के ऊपर रास्ते पे उतरना होगा.
इकडं पन्नास जण पाहू लागले, इकडं आल्याच्या नंतर दोघ जण आले.
आप सबने मेरी बात को सुना और ये बात ज्यादा लंबा करके कुछ मतलब नहीं बनता, क्योंकि सबसे पहले जो आपका लब्बे लुबाब निकलने वाला है आरक्षण की इस चळवळ के बाद, इस आरक्षण की यात्रा के बाद, जो सबसे ज्यादा कान पूरे महाराष्ट्र के लगे हुए हैं वो हमारे नेता बाबा साहब अम्बेडकर के भाषण की तरफ लगे हुए हैं. उनके वक्त देने के खातिर मैं अपने लंबे दो लफ्जों को खत्म करता हूं. जय भीम, जय भारत.
धन्यवाद इम्तियाज भाई. यानंतर मी वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचंय. तर या ठिकाणी काय गोंधळ चालू आहे, जरा कार्यकर्त्यांनी लक्ष द्या आणि सगळ्यांनी खाली बसा. झालं ना? ओके ओके डन. खाली बसा सगळेजण शांत.
आज या ऐतिहासिक भूमीमधून ह्या मंडल विजय दिनानिमित्त सर्वप्रथम उपस्थित सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या सगळ्या महापुरुषांच्या, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कामांना अभिवादन करून आपल्यापुढे दोन शब्द मांडत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जी ही आरक्षण बचाव यात्रा गेली पंधरा दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून फिरून आली, आम्ही साक्षीदार आहोत. मुंबईला चैत्यभूमीला जेव्हा सुरुवात झाली, धो धो पाऊस पडत होता, पण बाळासाहेब आंबेडकर थांबले नाही. आरक्षण देणाराही आंबेडकर होता आणि वाचवणाराही आंबेडकर आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि जे इथे नाहीये त्यांनी हे त्यांच्या मनात कोरून घ्या की जर वाचायचं असेल तर संविधान बाजूने उभं राहावं लागणार आहे, आंबेडकरांच्या बाजूने उभं राहावं लागणार आहे. काय चाललंय महाराष्ट्रात? जाती जातींमध्ये वाद पेटवून देतात आणि शांत बसतात, जसं काय आम्ही काही केलं नाही बाबा, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही चूप. तुमची भूमिका मांडायला जेव्हा सरकार बोलवतं तेव्हा एकही विरोधी पक्ष तिथे हजर राहत नाही. हजर राहतात फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची जी बाजू आहे स्पष्टपणे मांडतात ना, कोणाला घाबरतात, हम किसी से डरता नहीं है साला, हम नहीं डरते. जी स्पष्ट भूमिका आहे की आरक्षणाचं ताट हे मराठा समाजाचं वेगळं हवं आणि ओबीसीचं वेगळं आहे, जे आधीपासून बाळासाहेब मांडत आलेले आहेत, तीच भूमिका त्यांनी तिथे मांडली. त्या बैठकीला सगळ्या विरोधी पक्षांनी दांडी मारली. मग आम्ही आमच्या सभांमध्ये निमंत्रण दिलं, दोनदा बाळासाहेबांनी निमंत्रण दिलं, कोल्हापूरच्या सभेला निमंत्रण दिलं, आज या सभेला निमंत्रण दिलं की विजय दिवस आहे, मंडल विजय दिवस आहे, ओबीसीच्या नावाने तुम्ही राजकारण करता, किमान या मंचावर येऊन तुमची भूमिका स्पष्ट करा. पण दिसतोय का एक पण इथे? नाही. मीडियामधून ऐकले साहेब, तुम्ही ऐकलं असेल, कदाचित हसूही आलं असेल. आमच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री सांगतात की ओबीसींना आरक्षण दिलं पाहिजे, तर कुठून दिलं पाहिजे? तुम्ही मोदींकडे जा आणि मोदींना सांगा की आरक्षणाचा टक्का वाढवून द्या. हे उत्तर आहे का या प्रश्नाचं? तुमची भूमिका काय मांडा आम्ही सांगतोय, मोदींकडे जा असे सल्ले आम्हाला देऊ नका. तुम्ही मोदींकडे जाऊन परत आलेले आहे, हे आम्ही बघितलेलं आहे, हे सगळ्यांनी त्यांना सांगा. आणि त्यांचेच बांधव, त्यांनी तर जावई शोध लावला, आरक्षणाचीच गरज नाही महाराष्ट्राला, आरक्षणाची गरजच नाही महाराष्ट्राला, असे विद्वान आजकाल आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. मला वाटतं या सगळ्यांना एकच उत्तर आहे, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जी ही एक वादळ आपण ओबीसीच्या माध्यमातून निर्माण करत आहोत. खरं तर आपण धन्यवाद दिले पाहिजेत साहेबांचे. जी अस्मिता कुठेतरी शांत झालेली होती, विझलेली होती, ती ओबीसी बांधवांची अस्मिता, त्यांच्या हक्कांसाठीची लढाई रस्त्यावर उतरून बाळासाहेब आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून लढत आहेत आणि त्यांना साथ देण्याचं काम आपण करायला पाहिजे. इथे विचारपीठात बसले असताना आदरणीय सुजातादा मला सांगत होते की साहेबांचं स्टेटमेंट आहे दोन हजार एकोणीस मध्ये, आणि मी ऐकून थक्क झाले की साहेब म्हटलेले आहे. ते असं म्हणतात, साधं उदाहरण आहे, एखाद्या लग्नाला जेव्हा आपण जातो आणि छान पकवान असेल तर वाढपी जर ओळखीचा असेल तर आपण त्या वाढप्याच्या जवळ बसतो, आहे की नाही, माझ्या गावचा आहे, मला ओळखतो, दोन घास जास्त वाढेल. जर तुमचं ताट भरलं